नमस्कार फ्रेंड्स.
नमस्कार.
मी नितीन जोशी. आज बदलापूरमध्ये आलो आहे. बदलापूरमध्ये एक खरोखर खूप चांगला रिझल्ट आपल्या औषधाचा आलेला आहे. तर मी ओळख करून देईन. सर, आपलं नाव?
माझं नाव प्रशांत कडलक. राहणार बदलापूरमध्ये आहे. प्रांजी गार्डन सिटीमध्ये मी राहतो आहे.
हां सर, काय प्रॉब्लेम होता आपला?
मला सुरुवातीला काही महिन्यापूर्वी ना पोटामध्ये दुखायचं, नंतर मला थंडी ताप यायचा, असा एकदम सडन खूप थंडी ताप वाजून यायची, असा मला खूप त्रास व्हायचा आणि पोटाचा अपचनाचा पण भरपूर त्रास होत होता मला त्यावेळेस काही महिन्यापूर्वी.
ओके, पुढे काय डिटेक्ट केलं मग?
त्यानंतर मी डॉक्टरांचा सल्ला घेतला, डॉक्टरांकडे गेलो, जे पोटाचे विकाराचे डॉक्टर आहेत ना स्पेशलिस्ट, त्यांच्याकडे गेलो. त्यांनी मग चेक केलं मला, त्यांनी माझी सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये त्यांना स्टोन ऑब्झर्व झाला. त्यानंतर ते म्हणे आपल्याला अजून डिटेक्ट करण्यासाठी तुम्हाला CT scan करावं लागेल. मग CT scan केलं मी. CT स्कॅनमध्ये त्यांना ऑब्झर्व झालं की एक 12 mmचा स्टोन आहे तुमच्या पोटामध्ये, गॉल ब्लॅडरमध्ये, आणि एक 7.5 mmचा स्टोन आहे. तर त्यांनी मला सर्जरी करून तो काढण्याचा सल्ला दिला डॉक्टरकडे जाऊन.
ओके.
तर म्हटलं मग मी स्पेशलिस्ट एंडोस्कोपी डॉक्टरकडे गेलो. मग त्यांच्याकडनं एक सर्जरी करून घेतली. तर 12 mmचा स्टोन मी पोटातनं काढला, तोंडावाटे ती शस्त्रक्रिया झाली आणि तो काढला. आणि त्यानंतर पोटामध्ये माझे त्यांनी एक स्टेन ठेवली आणि स्टेन ठेवून सांगितलं की तुम्ही आता गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन तुम्ही एक महिन्यामध्ये करून टाका.
हां.
तर म्हटलं उगाच गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन का लगेच करायचं, मी घाई न करता अजून दुसऱ्यांचा सल्ला घेतला. तेच माझे मित्र मला नितीन जोशींची ओळख झाली, नितीन जोशी आणि किरण उपल सर, त्या दोघांची ओळख. त्यांनी मला सल्ला दिला की एक काम करा प्रशांत, तुम्ही 2-3 महिने आमच्याकडे चांगले क्वालिटीचे एक आयुर्वेदिक औषध आहे, रिझल्ट पण चांगले असतात, तर ते 3 महिन्याचा कोर्स तुम्ही करा. 3 महिन्याचा कोर्स करून तुम्ही बघा, नाही झालं तर मग बघू पुढचं डिसिजन आपण घेऊया. तर मी म्हटलं ठीक आहे, घ्यायला काही हरकत नाही, ते असं पण आपल्याला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिलेला आहे डॉक्टर, पण औषध घेऊन बघूया कसे रिझल्ट येतात.
ओके.
माझा पण आयुर्वेदावरती विश्वास आहे.
हां.
तर मग त्यानंतर मग हे 3 महिन्याचा सरांनी मला एक स्टोन डॉगचं औषध दिलं, एक सरांनी मला लिवडॉग दिलं आणि एक मला क्लोरोडॉग दिलं. हे असे औषधं त्यांनी मला टायमिंग दिले त्याच्या, आणि एक पंचतुलसी आहे, अशी औषधांचा कोर्स दिला. तर मी तो कोर्स रेग्युलरपणे सकाळ संध्याकाळ त्याने दिलेल्या टायमिंगनुसार मी घेत राहिलो. तर घेतल्यानंतर मग मी 3 महिने कंप्लीट झाले, म्हणतो आता पुन्हा आपण सोनोग्राफी करूया. तर मी सोनोग्राफी केली तर त्यामध्ये तो रिझल्ट एकदम पॉझिटिव्ह होता. एकदम मी पण शॉक झालो, असा रिझल्ट कसा आला. मी तो रिझल्ट कन्फर्म 2-3 डॉक्टरांकडे गेला, तर ते पण म्हणे हो तुमच्या पोटामध्ये आता स्टोन राहिलेच नाही, आणि माझा पूर्ण त्रास पण निघून गेला.
हां.
नंतर मी ज्या डॉक्टरांकडे सर्जरी केली त्यांना पण दाखवलं, ते पण म्हटले सर हो स्टोन तुमचा गेला आहे. मग त्यांनी माझी स्टेन पुन्हा काढून घेतली पोटातनं, आणि आता मी एकदम सुखी लाईफ जगतो, एकदम सुंदर वाटतंय, एकदम हॅपी लाईफ जगतोय मी आता.
ओके. ओके.
Thank you AWPL.
Sir, तुम्ही जे डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतली किंवा जे ऑपरेशन केलं त्याचा साधारण खर्च किती झाला तुमचा?
हां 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 मला कमीत कमी 2 लाख रुपये खर्च केला माझा. 2 लाख रुपये.
जे जे पहिलं ऑपरेशन तुम्ही केले त्याचा 2 लाख झाला आणि दुसऱ्या ऑपरेशनचा किती खर्च?
हो, 2 लाख खर्च आला, त्याचा 40,000 खर्च आला.
40,000 खर्च झाला.
40,000 खर्च झाला.
ओके. जे तुम्हाला पित्ताशय काढायचं असं सांगितलं होतं, त्याचा किती खर्च झाला असता साधारण?
हो. तो पुन्हा 1-1.5 लाख रुपये खर्च त्यांनी सांगितलं होता अप्रॉक्सिमेटली.
ओके, म्हणजे जवळजवळ तुमची ट्रीटमेंट 4 लाखापर्यंत होती.
हां. 4 लाखापर्यंत आरामात पोहोचले असते.
आणि अस्लिपियसचे जे तुम्ही प्रोडक्ट्स घेतले हे 3 महिने, त्याचा खर्च किती झाला साधारण तुमचा?
हो. बस हजार 8,000 ते 10,000 रुपये बस, जास्त नाही.
10,000.
10,000पर्यंत.
बघितले फ्रेंड्स, सरांचं ऑलरेडी एक ऑपरेशन झालं होतं, दुसरं एक ऑपरेशन करून त्यांचं पित्ताशय काढायचंच होतं, पण सरांनी आयुर्वेदिक प्रोडक्टवरती, अस्लिपियसचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवला. जे खर्च त्यांचा टोटली 4 लाखापर्यंत जाणार होता तो जेमतेम 10,000 रुपयात त्यांचं ऑपरेशन कॅन्सल झालं.
हो. कॅन्सल झालं.
त्यांचा पित्ताशय जे काढणार होते ते ऑपरेशन कॅन्सल होऊन आज चांगली लाईफ ते जगतायत.
हो, एकदम हॅपी लाईफ आहे.
तर सरांच्या माध्यमातून मी आपल्याला मेसेज देईन की अस्लिपियस कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत खरोखर खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि आपण स्वतःनी वापरले पण पाहिजे.